जिजा माऊली गे तुला वंदनाही, जिजा माऊली गे तुला वंदनाही, जिजा माऊली गे तुला वंदनाही. तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही, जिजा माऊली गे तुला वंदनाही, जिजा माऊली गे तुला वंदनाही. भयातून मुक्ती मिळाली जनाना, गुलामी कुणाला कुणाचीच नाही. जिजा माऊली गे तुला वंदनाही, जिजा माऊली गे तुला वंदनाही. नसे दुःख कोणा, नसे ज्ञान कोणा, फुलाना मुलाना नसे दैन्य काही. जिजा माऊली गे तुला वंदनाही, जिजा माऊली गे तुला वंदनाही.
मंडळी नमस्कार, मी रायचंद शिंदे. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं शिवजयंती सोहळ्याच्या निमित्ताने Baymanusवरती आपण एक अनोखा शो पाहतोय. शिवनेरी परिसरामध्ये दोन तीन दिवस हा सगळा सोहळा सुरू असताना मी आज शिवनेरीच्या रस्त्याकडं, शिवनेरी किल्ल्याकडे जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्यावरती उभा आहे. आपण जर मागच्या पाठीमागं जर माझ्या बाजूला पाहिलं तर या ठिकाणी हाच मेन चौकातला छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती घोड्यावर बसलेला पुतळा आहे. ख खरं तर अतिशय नेत्रदीपक पद्धतीने आता या पुतळ्यावरती लाइटिंग सोडलेली आहे, विद्युत दिवे आहेत आणि त्याच पुतळ्याच्या बरोबर मागच्या साईडला जो नाणेघाट परिसरात जाणारा रस्ता आहे त्या बाजूला सुद्धा आपण पाहू शकतोय. जर या ठिकाणी जर पाहिलं तर अतिशय एक मस्तपैकी एक वेस लावण्यात आलेली आहे आणि या वेसेवरती सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सव सोहळ्याची काही चित्र दोन्ही साईडला लावलेली आहे. माझ्या पाठीमागं जर पाहिलं तर महाराजांची काही वेगळे फोटोग्राफ्स या ठिकाणी झळकतायत. ज्यावेळेस शिवनेरीकडे तुम्ही रात्रीचं जाल तर हा सगळा नयनरम्य दृश्य आणि लाइटिंग ही सगळी फक्त आपण Baymanusच्या माध्यमातून पाहू शकतोय. खरं तर शिवनेरीकडे येणारा रस्ता वेगवेगळ्या कलरच्या लाईटनी अगदी उजळून निघालेला आहे. वेगवेगळ्या कलरचे हे सगळे पाहायला मिळत आहेत. शिवजयंती सोहळ्याचं ह्यावेळेचं वैशिष्ट्य म्हणजे शिवनेरीकडे येणारे जे रस्ते आहेत त्या रस्त्यावरती भगवा सगळा भगवामय झालेला आहे. आणि विशेष म्हणजे तीन दिवस हा सोहळा साजरा केला जातोय. पहिल्या दिवशी बैलगाड्या शर्यती होत्या, दुसऱ्या दिवशी कुस्त्यांनी जुन्नरचं हे जे मैदान आहे ते गाजणार आहे आणि तिसऱ्या दिवशी मुख्य सोहळा आहे. या सोहळ्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या ठिकाणी येणार आहेत. खरं तर मागच्या काही दिवसामध्ये शिवनेरीवरती हा जो सोहळा साजरा होतोय हा अतिशय नेत्रदीपक पद्धतीने साजरा होतोय. या ठिकाणी येणारे जे राज्यभरातले शिवप्रेमी आहेत ते सुद्धा एक वेगळ्या प्रकारे या ठिकाणी आल्यावरती त्यांना शिवनेरी परिसरातला हा झालेला कायापलट पाहायला मिळतोय. त्याला आजचा आज जरी शिवजयंती एवढ एवढी मोठ्या प्रमाणात साजरी होत असली तरी त्याला इतिहास आहे. राज्यातला पहिला मॉडेल फोर्ट म्हणून शिवनेरीकडे पाहिलं जातं. तत्कालीन माजी आमदार जे आहेत वल्लभशेठ बेनके यांच्या प्रयत्नाने आणि काँग्रेस राष्ट्रवादीचं जे सरकार होतं त्या काळामध्ये शिवनेरीला पहिल्यांदा शंभर कोटीचं बजेट आलं आणि टप्प्याटप्प्याने दरवर्षी राज्याचे मुख्यमंत्री शिवनेरी येत गेले आणि त्यांनी शिवनेरीचा दरवर्षी पाच दहा पाच दहा कोटी देऊन शिवनेरी परिसर आणि शिवनेरी हा डेव्हलप करण्यामध्ये त्यांचा मोलाचा वाटा आहे. राज्य सरकारचा खूप मोठा याच्यामध्ये वाटा आहे. अलीकडच्या काळामध्ये दिवसेंदिवस शिवनेरी आता काट टाकतोय. शिवनेरीवर जाणारे रस्ते असतील, शिवनेरी परिसर असेल किंवा शिवनेरीचा मुख्य चौक असेल, हा एक वेगळ्या प्रकारे त्याचा कायापालट झालेला आहे. पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री असतील किंवा राज्याचे उपमुख्यमंत्री आपण अजित पवार जे आहेत त्यांनीसुद्धा शिवनेरीच्या ह्या उभारणीमध्ये खूप मोठा मोलाचा वाटा आहे त्यांचा. दरवर्षी सरकार बजेटमध्ये तरतूद करते शिवनेरीसाठी. राज्यातले पाच मॉडेल फोर्ट या निमित्ताने विकसित होत आहेत. पण या निमित्ताने एक सांगावं वाटतं, महाराजांचं जन्मस्थान असेल किंवा राज्याभिषेक ज्या गडकोटावरती झालेला आहे तो गडकोट असेल, हे दोन्ही गडकोट अलीकडच्या काळामध्ये संपन्न होत आहेत. पण राज्यामध्ये शंभरपेक्षा जास्त किल्ले जे आहेत, जे वाट पाहत आहेत राज्य सरकारची, या किल्ल्यांकडे सुद्धा लक्ष जावं. शिवजयंतीच्या निमित्ताने आपण एक माफक अपेक्षा या निमित्ताने राज्य सरकारकडे करूयात की हळूहळू राज्याचं पर्यटन वाढीसाठी किंवा राज्याचा विकास होण्यासाठी राज्यामध्ये जे काही गडकोट आहेत महाराजांच्या काळातले किंवा सातवाहन काळापासून जे गडकोट राज्यामध्ये आहेत ते सगळे आता मोडकळीस आलेले आहेत. हे किल्ले सगळे टप्प्याटप्प्याने जर राज्य सरकारची थोडीशी जरी वक्रदृष्टी या किल्ल्यांकडे पडली आणि एक वेगळं बजेट या किल्ल्यांसाठी सादर झालं तर नक्कीच या किल्ल्यांचा कायापालट होईल. पुन्हा एकदा हे माझं छोटंसं मत आहे, हे सगळं मांडून मी पुन्हा एकदा हा चौक दाखवतोय. खरं तर आज आज नंतर बरोबर तिसऱ्या दिवशी म्हणजे एकोणीस फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मसोहळा याच किल्ल्यावरती साजरा होणार आहे. माझ्या पाठीमागं महाराजांचा पुतळा आहे. पण खरंच ही एक हेरिटेज वास्तू व्हावी, वास्तू आहेच आहे शिवनेरी किल्ला. पण शिवनेरी किल्ला या महाराजांच्या पुतळ्याच्या मागं जी काही बांधकामं झालेली आहेत त्यामुळे दिसत नाहीये. पुढच्या काळामध्ये जर राज्य सरकारने किंवा हेरिटेज डिपार्टमेंटनी याकडे थोडंसं जरी लक्ष दिलं तर शिवनेरी परिसरातली जी बांधकामं वाढत आहेत ही बांधकामं जर थांबवली नाही तर पुढच्या काळामध्ये शिवनेरी फक्त बिल्डिंगच्या मागे झाकले गेलेला शिवनेरी दिसेल आणि इथे येणाऱ्या प्रत्येकाला शिवनेरी सांगायला लागेल का शिवनेरी कसा आहे, आकाशातून किंवा ड्रोनद्वारेच तुम्हाला पाहावं लागेल, पण ह्या चौकातून उभा राहिल्यानंतर जो शिवनेरी तुम्हाला दिसतो तो दिसणार नाही आहे. पुढच्या काळामध्ये राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळ्यांनी किंवा केंद्र सरकारने सुद्धा या गोष्टीमध्ये लक्ष दिलं पाहिजे. हेरिटेज वास्तू म्हणून ज्या वास्तूकडं आपण पाहतोय त्या वास्तूकडं, त्या वास्तूच्या आसपास ही नवीन बांधकामं नाही झाली पाहिजे, हेच माझं या निमित्ताने एक सांगणं आहे.